नमस्कार मंडळी, good morning. Sorry, good morning अशी आळसात नाही, व्हेरी गुड मॉर्निंग मंडळी. सो आजचा दिवस झालेला आहे सुरू, अहोंचा बर्थडे आहे. सो म्हटलं चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया, तुमच्याशी शेअर करूया आम्ही दिवसभरात काय काय करणार आहे. आता अहोनी स्पेशल माझ्यासाठी मग भरपूर काही गोष्टी केले. ऑब्वियसली त्यांच्याकडे पैसे होते म्हणून त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या. तर आपल्याकडे खूप पैसा नाही आहे, त्यामुळे आपण छोट्या मोठ्या वस्तू काय असे ना देणार आहोत आणि ऑलरेडी दिलेले आहेत, तुम्ही ते आधी बघून या, नंतर मग आपण पुढचा व्लॉग कंटिन्यू करू.
काय घेऊन आली सगळी? अगं बाई बाई, शर्ट आणलाय होय. अरे वा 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 वा, काय तुम्हाला कलर छान आहे की हिरवा, भारी बाबा, छान आहे छान. वाव वाव,
ए कोणी आणलं ते?
कोणी आणलंय? तू आणल्यास का दीदी? दीदी आणलं. अरे वा वा, अगं बाई बाई बाई, हे आणि काय काय ही शर्ट कुणा आणली एवढी?
एक निशांकडून, एक निधीकडून, एक आईकडनं.
अगं बाई बाई बाई, तीन तीन शर्ट घालू काय लग्नात असते काय?
बाबा, एक अजून एक प्रेझेंट आहे, कुठे सांगते.
हा?
एक अजून
Happy birthday to you.
बाबा, एक
Happy birthday to you.
कुठे?
Happy birthday dear Manoj Mangutkar Saheb.
Thank you madam.
<laughs> Happy birthday.
बाबा, एक अजून एक पेपरमेंट गिफ्ट आहे, ते शोध कुठे बेडरूम मध्ये.
हॅपी बर्थडे पिलू.
शोध शोध शोध, उशाच्या खाली पहिला शोध.
अरे वा.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. अरे माझा बर्थडे आहे मेंटल.
बाबाला हॅपी बर्थडे बोल निशांत.
ओके, माझ्यासाठी thank you.
बाबाला कुठला कलर आवडला कुणाचा?
हा माझा आहे, हा माझा आहे, हा माझा आहे, हा आईचा आहे, हा निशांकडून आहे.
काळं का आणलंय मला शर्ट?
काळा नाही आहे ते,
ब्ल्यू आहे, डार्क ब्ल्यू.
वेगळा कलर.
छान आहे खरं, मला असे व्हाईट असा
आम्हाला तसलं आवडत नाही, कारण तुम्ही मळकून ठेवताय म्हणून आम्ही ते आणले.
मळकून मी ठेवतो हे असले colour मला चांगले वाटतील का अंगावर?
मळून ठेवताय.
मी सावळा माणूस.
चांगले वाटतात म्हणूनच आणले. मंडळी तुम्ही बघितलं, मी 3 शर्ट दिली होती आहोंना, एक निशांकडून, एक माझ्याकडून आणि एक निधीकडून. ॲक्च्युली आहो डेली ऑफिसला जातात, त्यामुळे त्यांना जे काही डेली वेअरला पाहिजे असतं त्यामध्ये शर्टच येतं आणि ऑफिसेस वगैरे जातात. आणि त्यांना ब्लॅक कलर आणि हे ते कलर मी घेतले, कारण मळखफाऊ असतात आणि ते चांगले वाटतात त्यांच्यावर म्हणून घेतले. तर त्यांना पाहिजे होता व्हाईट. आता मी तिथे व्हाईट घेतला नव्हता, व्हाईट मला घ्यायचा नव्हता, कारण मला माहिती आहे कपडे काय होतात घरात ते त्यांचे, त्यामुळं मला व्हाईट त्यांना घ्यायचा नव्हता. सो म्हणून मी थोडेसे वेगळे कलर घेतले. एक पिस्ता कलर घेतला, बघितले असतीलच तुम्ही कलर.
आणि हे केलं. आता वाजलेत 8:15. मला निधीला उठवायचं आहे. 8:15 नाही, 8:30ला 5 मिनटं कमी आहेत. मला आता निधीला उठवायचं आहे, तिला क्लाससाठी तयार करायचं आहे, तिला क्लासला पाठवायचं आहे. मला तर खरंच ना निधीला असं सकाळ सकाळी उठवायला आवडत नाही झोपेतून, पण काय करणार, तिचा अभ्यास मला घेणं शक्य होत नाही. माझी कामं असतात, निशांकमध्ये मध्ये येतो, त्यामुळे तिचा अभ्यास घेणं मी पॉसिबल होत नाही. सो मी तिला क्लासला जाते आणि क्लासला ज्या ताई आहेत, म्हणजे जिथे त्या निधी क्लासला जाते त्या टीचर आहेत ना, त्या भरपूर छान अभ्यास घेतात. मला तिला घरी अभ्यास घ्यायची गरज पण पडत नाही आणि क्लासवरून आल्यावर बरोबर होमवर्क करायला बसते. यापूर्वी काय व्हायचं, पाठी लागावं लागायचं, बाई होमवर्कला बस, होमवर्कला बस, होमवर्क करायची नाही. पण आता ती क्लासवरून आल्या आल्या अभ्यासला बसते, कारण मग तसे आहेत. त्यामुळे ट्युशन करते लावलेलं आहे शेवटी असो. आणि आता मी तिला उठवते. दोन्ही पिल्लं माझी आतमध्ये झोपलेत, निशांक पण झोपला आहे, निधी पण झोपली. आधी निधीला उठवते. खूप कठीण काम असतं, मला खूप म्हणजे कसं आवडत नाही हे काम करायला, निधीला झोपेतून उठवायला, पण पर्याय नाही. चला उठवूया निधीला. निशांक झोपलाय बघा कसा. निशांकला आज शूज घातले नाहीत, तिकडे ठेवलेत, म्हणून असा झोपलाय शांत एकदम. ॲक्च्युली त्याला सर्दी झाली आहे थोडीशी. आणि निधी बघा कुठून कुठे आली आहे, <laughs> वाकडी तिकडी होती. बाबू, हे बाब्या, बाबू, निशी, निधी, सोना, ए चला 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 चला, उठा, क्लासला जायला लेट होतं. उठ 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 उठ. ए तोंड उगलू तुलून झोपती ग बोली. हे बया निधू, ए क्लासला जायला लेट होतं. निधी, ए निधी, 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 निधी जागी आहे म्हणून उठत नाहीये ना. अव्वा व्हिडिओ करते मी, तोंड उघडच आहे. <laughs> व्हिडिओ करते मी, तोंड उघडच आहे.
तर मंडळी, ॲक्च्युली मी जेव्हापासून खुर्चीवरून पडले ना तेव्हापासून मी पुन्हा भांड्यासाठी ताई लावलेत. आणि कारण माझी कंबर पेन करते जास्त वेळ उभं राहिलं का, सो मग मी भांड्यासाठी ताई लावली होती. पण आज ताईंनी पण दगा दिला आहे, त्यांनी सांगितले आज मी येत नाही, त्यांची तब्येत ठीक नाही आहे. सो ही जी भांडी त्या येणार म्हणून ठेवली होती ती आता मलाच घासावी लागणार. सो आता मी पटकन भांडी घासून घेते, बाकी सगळी तयारी करून घेते आणि नंतर आपण भेटू. ओके.
तर मंडळी, भांडी वगैरे सगळी घासून झाली आणि सोबतच फ्रीजची जो डोअर होता तो थोडासा खराब दिसत होता. म्हटलं चला आता तोही लगे हात साफ करावं. भांडीवाली ताई येतात त्यावेळेला ते कसं त्यांना जेवढी भांडी असतात तेवढेच ते घासून जातात, पण बाकीच्या गोष्टी असतात त्या आपल्यालाच करावे लागतात. पण आता म्हटलं आपण भांडी घासतोय तर लगे हात हेही करून घ्यावं. डोअर खूप खराब झाला होता, बरेच दिवस मी इकडे आलेच नाही आणि माझं केकचे वगैरे कामं असतात, त्यामुळे सतत हात क्रीमचा वगैरे डोअरला लागतो, त्यामुळे ते खराब झालं होतं. त्यामुळे मी मस्त घासणीने घासून घेतलं आणि कपड्यांनी छान पुसून घेतलं. नवीन चकचकीत असा फ्रीज झाला. सोबतच मी ज्या काही ट्रॉल्या असतात त्याही खराब झाल्या होत्या, त्याही साफ करून घेतल्या. ते काय मी शूट केलं नाही, पण हे सगळं क्लीन करून घेतलं आणि नंतर छान असं चकाचक आपलं किचन तयार झालं.
हा हा, येते, येईल ते उद्या परवा.
तर नमस्कार मंडळी, आणि आता आम्ही चाललोय जीवदानीला. सो नाही, आम्ही जीवदानीच्या इथे पोचलेलो आहे आणि आता आम्ही ह्यानी जाणार आहे, रोपवेनी वरती जाणार आहे. सो रोपवेचा तिकीट काढायला तिकडे चाललो आहे. अहो ते बघा तिकडे आहेत आणि निधी पण आहे आणि आम्ही रोपवेनी वरती जाणार आणि लगेच येणार. चालून जायचं म्हणजे वेळ लागणार, रोपवेनी जायला काय पटकन जाऊन येतो. ही जी ट्रेन आहे त्यामध्ये एकाच वेळेला बरीचशी लोकं जाऊ शकतात, त्यामुळे त्यांनी ट्रेनने जाणं सोपं पडतं ज्या चालत जिन्याने जाण्यापेक्षा. फायनली आम्ही जीवदानी मंदिरमध्ये पोहोचलेलो आहे. आमचं दर्शन झालं आणि आज आम्ही आले आणि आमचं विरार बघा कसं भारी दिसतं इथून, एवढं छान थंडगार विरार दिसतं.
रात्रीचं विरार.
रात्रीचं विरार. एवढ्या लेट आम्ही पहिल्यांदा आलोय जीवदानीला आणि कसं मस्त दिसतंय.
निशा, हाय कर आईला.
हाय. इथे हा आकाश पाळणा दिसतोय तुम्हाला. इथे आम्ही आत्ता जाऊन आलो. ते जकात नाका आहे. मग आपल्या बिल्डिंग इथे आहेत, इथे इथे आहेत आपल्या बिल्डिंग. कसलं भारी दिसतं ना विरार, मस्त वाटतंय.
लाईट्स.
जीवदानीला संध्याकाळी 7:30 वाजता आरती होते. ती आरती करून आम्ही घरी यायला आम्हाला जवळजवळ 8:30 8:45 झाले. मग म्हटलं आम्ही चला बाहेरच जेवून जाऊया, म्हणून आम्ही बाहेर जेवायला आलो आहे. आणि आता आम्ही जेवायला बाहेर आलो कारण लेट झाला होता, 9 वाजले होते. सो म्हटलं आता जेवूनच घरी जाऊया, कारण घरी जाऊन जेवण करण्याची ताकद माझ्यात नाही.
जेवण छान झालं.
जीवदानी जरी आम्ही रोपवेने गेलो असलो तरी थोडा वेळ थांबून आता 9 वाजल्यानंतर जेवण बनवायला होत नाही. सो आम्ही आता बाहेर जेवायला आलो. जेवणार, घरी जाणार आणि मग पुढे काय होते तुमच्याशी शेअर करते. मसाले पापड मागवलेला आहे सुरुवातीला.
साधं सिंपल जेवण आम्ही मागवलं होतं. त्यामध्ये टिक्का, पनीर टिक्का मसाला होता, बटर नान होती, जिरा राईस होता आणि मस्त असं सुरुवातीला मसाले पापड बनवला होता, मागवला होता. आणि त्यानंतर आम्ही घरी गेलो आणि अहोंचा घरी मग बड्डे सेलिब्रेशन केलं, केक कटिंग केलं. घरी आल्याला मी कामाला लागले, ते म्हणजे मी पुरण बनवून ठेवलं आणि 11:15 वाजले होते आणि यावेळेला मी पुरण बनवून ठेवलं आणि कोथिंबीर वडीच्या वड्या ज्या आहेत ते वाफवून ठेवलं, जेणेकरून मला नंतर करता येईल. हे सगळं मी आधीच बनवायला घातलं होतं, त्यामुळे करणं तर भाग होतं. पुरण बनवून ठेवलं दुसऱ्या दिवशी पुरणपोळ्या बनवण्यासाठी. Birthday boy.
आता जा.
जा बाबा जा.
अयो अयो, टिक्का लावाय नको.
हे नाही, हे नाही, हे नाही.
टिक्का लावायला नाही तुला हो सर.
तू साईडला अशी उभा राहा, मग तू पण इथे बसणार.
हा, जा जा बाबा जवळ जा, केक कापायचा जा.
जा लवकर.
इकडे ये निशांत, या साईडला ये. इकडून ये, इकडून ये. तुला काय कपडेच नव्हते घ्यायचे.
ए दीदी उठ तू.
कापा कापा आता हा.
हे बघ की.
का बाळा.
पकड.
थांब जरा, तसं नाही निशांत, याला पकडतो. हा, असं पकडायचं. हा, आणि इथं happy.
हा पकडा.
Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear Baba.
happy happy birthday to you.
अगं बाई, अगं बाई.
हे
कोंब्या.
Expression भारी आलेत गोंडूच्या व्हिडिओत.
ए,
हुबा काढलीस ना तुम्हाला पाठा.
हा, उभा काय.
थांबा.
तुम्हाला मामाला टी शर्ट दे आणि काढ.
चला तर.
त्याला देवा की रे, त्याला कोणी द्या नाही बके.
तिने भरवलं.
भरवला मामाने.
मामाला भरवला ना.
तुला शूटिंगला नाही आला.
बाबाला भरव, बाबाला भरव.
का पूर्ण?
बोल ना. मला भरून मला ठेवा.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
आई बाबाला शेअर.
कसं आहे, कसं आहे?
एक नंबर.
यम्मी.
थांबा निशा.
नको नको, मामाला भरव ग.
चौकी.
ए मामाला दे जा.
हे भीती आहे मामा.
जा देऊ नये, तुला दुसरा देणार.
तुला दुसरा देते.
Sharing is caring.
They.
Very good, good boy.
ते दे बघू इकडं टी शर्ट.
जा आ तुला दे, आ तुला दे.
हे घे हा तुला
हा
मला नाही
दे.
आ तुला दे,
कळत तरी थांब.
आ तुला दे, आ तुला.
आ तुला दे. हा यात्रेला पाणी वाटतंय गल्लासा.
थांब थांब दीदी, 2 मिनिटं.
एक माणूस तयार झाला या का नाही? जायचं नाही बघ
थांब दीदी.
हा, दीदीला दे.
टेरस सोडून
आईला दे नाही तर.
थांब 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 थांब.
येईल त्याला पाणी वाटायचं.
हा आई.
Thank you. कोणाचा बर्थडे होता निशांत? दीदीचा.
आता म्हणतोय.
माझा बर्थडे आहे ना? हा बघ, माझा बर्थडे आहे.
माझा आहे निशान.
दीदीला हॅपी बर्थडे बोल. सेकंड दे.
इथे ठेव.
हे घे, हे घे. हा, दीदीला दे, दीदीला.
मला नको.
इकडे वा, इकडे वा.
मला नको.
थोडा लूज, थोडा असू दे.
हा.
वाटते ना? Thank you.
वंदुताईनी बर्थडे गिफ्ट आणले. भारी बाबा, मज्जा आहे की माझ्या बायकोकडनं तीन शर्ट, स्वतःकडनं दोन आणि ताईकडनं आणि एक.
माझ्याकडे दोन नाही, एकच पॅन्ट.
दोन, दोन, दोन.
उंचीला बरोबर आहे काय?
दोन, दोन, दोन.
उंचीला राहून दे काय?
निधी, निधी.
राहू दे, बरोबर आहे. Thank you.
मला सगळे चॉकलेट.
कपडेच कपडे ना तुम्हाला, मज्जा आहे बाबा तुमची.
ते तुझं आहे मामा, ते ते छोटे आहे ना, ते ह्याला.
तर मंडळी नमस्कार, आणि मी आता बनवणार आहे पुरणाच्या पोळ्या. आज सेकंड डे आहे. काल पुरणाच्या पोळीची तयारी केली होती रात्री 12 वाजता, पण सकाळी कोणीच घरी नव्हतं, आहो ऑफिसला गेले होते आणि आज आहोंचा टिफिन नव्हता. सो आज त्या पुरणाच्या पोळ्या सकाळी बनवल्या नाहीत, आता संध्याकाळी बनवल्या, बनवायला घालायच्या आहेत. सॉरी, पुरण मी बनवून ठेवलं होतं फ्रीजमध्ये, आता ते ठेवलेलं आहे. आता ते मी बाहेर काढून ठेवते, पीठ मळते आधी आणि पुरणाच्या पोळ्या बनवून घेते.